बनवण्यासाठी आपण इथे रेडीमेड पिझ्झा बेस वापरणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवते आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर इथे मी रेडीमेड पिझ्झा बेस घेतलेला आहे. तर असा पिझ्झा बेस घ्यायचा, हा इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतो. तर आता याला आपण आयडेंटिफाय करताना याच्या मागच्या साईडला प्लेन सरफेस असेल, म्हणजे तो सपाट भाग असेल आणि थोडासा पुढच्या साईडला असा गोलाकार भाग असेल, तर ही वरची साईड आहे असं लक्षात घ्यायचं आहे. तर आपल्याला यावरती टॉपिंग लावून घ्यायचे आणि आपण झटपट पिझ्झा बनवतो, तर साधारण 10 मिनिटामध्ये बनणारा जो पिझ्झा आहे तो मी इथे दाखवणार आहे. त्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते आता पाहूया. तर इथे मी घेतलेलं आहे कांद्याचे आपण इथे शॅलेट्स म्हणजे चौकोनी आकारामध्ये कापलेले तुकडे घेतलेले आहेत. त्यासोबत आता इथे आपण टोमॅटोचे तुकडे घेतलेले आहेत. सोबत मी इथे कच्चे कॉर्न घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. इथे मी भरपूर मॉझरेला चीज घेतलेलं आहे. सोबत इथे टोमॅटो केचप आहे, इथे रेड चिली फ्लेक्स आहे आणि इथे आपण ऑरिगॅनो घेतलेले आहे. तर जरुरी नाही आहे तुमच्याकडे हे सर्व पदार्थ असतील तर तुम्ही हे वापरू शकता, नसतील आणि कुठले पदार्थ कमी असतील तरीही चालेल. आता जनरली काय होतं, लहान मुलांना पिझ्झा खूप आवडतो, पण जर तुम्ही घरगुती पिझ्झा बनवलात तर त्याची लज्जत खूप छान असते आणि हेल्थच्या दृष्टिकोनातूनही हा पिझ्झा खूप छान बनतो. तर आता आपण पिझ्झा असेंबल करून घेऊया. मी थोडासा कॅमेरा इथे टर्न करून घेते, तुम्ही पाहू शकता. आता आपण पिझ्झा असेंबल करून घेतो. तर इथे मी पिझ्झाचा जो बेस आहे तो घेतलेला आहे, याच्यावरती आपण टॉपिंग लावून घेणार आहोत. आता पिझ्झाच्या बेसवरती आपण डिरेक्टली इथे सॉस लावून घेणार आहोत. तर मी इथे सॉस घेतलेला आहे, तो सॉस आपण इथे लावून घ्यायचा आहे, कारण आपण झटपट पिझ्झा बनवतो, म्हणजे अगदी आपल्याकडे कुठली वस्तू जरी नसेल तरी हा पिझ्झा आपला इझिली बनवू शकतो. तर इथे मी चिली अँड स्वीट म्हणजे हॉट अँड चिली असा मी सॉस वापरलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्लेन टोमॅटो केचप वापरू शकता आणि जर तुम्हाला दुसरा कुठला सॉस वापरायचा असेल, पिझ्झा पास्ता सॉस, तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. ते ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यामध्ये आपण हा पिझ्झा बनवू शकतो. अशा रीतीने आपण काय करायचं आहे, सगळं टॉपिंग लावून घ्यायचं आहे छानपैकी. पिझ्झाचं आपण टॉपिंग लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण हे कांद्याचे जे तुकडे आहेत ते उलटे असे ठेवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी असे छान उलटे लावून घेतलेले आहेत. थोडेसेच लावून घ्यायचे, जास्त आपल्याला काही याच्यावरती टॉपिंग हे नाही करायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, जे कांद्याचे तुकडे घातलेले त्यावरती आपण थोडंसं मॉझरेला चीज घालून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं ते बाइंड व्हायला मदत होते, कारण याच्यामध्ये एअर आपल्याला जमा करून घ्यायचे. मग थोडंसं मॉझरेला चीज घालून घ्यायचं आहे. सोबत आता आपण यामध्ये टोमॅटोचे तुकडे लावून घेणार आहोत. तर टोमॅटोचे तुकडे मी बेसिक घातलेले आहेत, because काय होतं आपण टोमॅटो केचप घालतो, टोमॅटोचे तुकडे घालतो, त्यामुळे जास्तीत जास्त हे आंबट बनायला सुरुवात होते. त्यामुळे टॉपिंग आपण प्रमाणामध्ये घालतो. इथे तुम्ही मशरूम, शिमला मिरची, तुम्हाला इतर कुठले पदार्थ जिन्नस आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. आता इथे मी पुन्हा थोडंसं मोझरेला चीज घालून घेतलेलं आहे.
छान असं आपण कोट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या भाज्या त्यामध्ये बाइंड होतील. आता यावरती आपण हे कच्चे मक्याचे दाणे थोडे थोडे घालून घेणार आहोत. इथे थोडासा आपण असा पिझ्झा थोडासा दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं, आपलं टॉपिंग जे आहे ते व्यवस्थित एकसंध होतं. थोडंसं अजून हवे तर मक्याचे दाणे तुम्ही इथे वापरू शकता. आता ज्या ज्या भागामध्ये आपलं मोझरेला चीज नाही पडलेलं आहे तिथे आपण थोडं थोडंसं हातातने घालून घ्यायचं आहे साईडला कोपऱ्यामध्ये. तर आपण बेसिकली एकच पिझ्झा बनवतो म्हणून मी इथे कमी प्रमाणामध्ये सामान घेतलेलं आहे. आपण मोझरेला चीज इथे व्यवस्थित घालून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, जर तुम्हाला हवं असेल तर एक्स्ट्रा असा कांदा वगैरे तुम्ही असा वर थोडा लावून घेऊ शकता, त्याला छान बाइंडिंग येते. सोबत आता आपण वरून थोडंसं इथे ऑरिगानो पावडर घालून घेतलेली आहे. चिली फ्लेक्स आपण थोडंसं घालून घेणार आहोत. आता आपण इथे थोडं गॅस लावून घेऊया. इथे मी गॅसमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी दुसऱ्या साईडला कॅमेरा शिफ्ट करून घेते. तर इथून मी कॅमेरा थोडासा इकडे शिफ्ट करून घेते. तर तुम्हाला इथे आता पाहू शकता की पाणी मी इथे ठेवलेलं आहे. आता पाणी जे आहे त्याच्यामध्ये आपण गॅस पेटवून घेऊया. छान आपला गॅस इथे गरम होण्याची वाट पाहिजे. इथे गॅस छान गरम होतोय. गॅस व्यवस्थित गरम होऊन आपलं पाणी इथे तापलं गेलं पाहिजे. पाणी छान तापलं की आपल्याला हा जो पिझ्झा बेस आपण बनवलेला आहे तो आपण याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती इतर काय तुम्हाला जिन्नस टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकता. मी जसं म्हणाले की आपला पिझ्झा बेस छानपैकी तयार झालेला आहे. तर पिझ्झा बेस जो आपण बनवून घेतलेला आहे त्यामध्ये आपण इतर जिन्नस म्हणजे तुम्ही अगदी चिकन, पनीर किंवा मशरूम, शिमला मिरची, गाजर, अगदी नूडल्सचे पण हल्ली पिझ्झा बनतात, तर तेही तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला जसे जसे व्हरायटी ऑफ पिझ्झा आवडत असेल तशाप्रमाणे तुम्ही पिझ्झा बनवू शकता. इथे आपलं हलकंसं पाणी तापण्याची वाट पाहिजे. गॅस मी थोडा मोठा ठेवलेला आहे. थोडंसं पाणी मी आधी तापवायला विसरलेले आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपण हा जो पिझ्झा बनवलेला आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे.
थोडासा हात आवळून व्यवस्थित असा पिझ्झा ठेवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ आपल्याला वाट पाहायची. आता मी यावरती एक ट्रान्सपरंट झाकण ठेवते. तुमच्याकडे जर असं झाकण नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही झाकण वापरलं तरी चालेल. तर मुळातच आपल्याला हा जो पिझ्झा आहे तो वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असेल तर तुम्ही पॅनमध्ये किंवा तव्यामध्येही बटर लावून हा पिझ्झा शिजवून घेऊ शकता. आपला पिझ्झा शिजतोय तर आपण थोडा वेळ वाट पाहतो पिझ्झासाठी. बेसिकली आपल्याला जे इथे चीज आहे ते मेल्ट होण्याची वाट पाहायची आहे. चीज आपलं मेल्ट झालं म्हणजे आपला पिझ्झा तयार झालेला आहे आणि मग लगेच आपण तो सर्व करू शकतो. सो इथे आपल्याला पिझ्झा दिसतोय, अजून तो काही मेल्ट झालेला नाही आहे चीज त्यावरचं. थोडा वेळ आपल्याला अजून वाट पाहायला लागेल. सो आता एक साधारण 2 मिनटं झालेली आहेत. 2 मिनटानंतर इथलं छान असं पिझ्झाचं जे चीज आहे ते मेल्ट झालेलं आहे. आता हा जो पिझ्झा असतो ना हा खाताना सॉगी नाही लागत, त्याची चव खूप छान लागते. वाफेवर शिजवल्यामुळे मैद्यामधले जे कंटेंट असतात, जे न्यूट्रिएंट्स आहेत ते मिळतात, त्याचे जे कार्ब्स आहेत त्याचा आपल्याला त्रास होत नाही. त्यामुळे ही एक हेल्दी रेसिपी तुम्ही म्हणू शकतात. आता अशी रेसिपी एक तर झटपट होते आणि मुलांना देण्यासाठी खूप चांगली आहे. आता आपण हा जर पिझ्झा तव्यावरती केला तर काय होतं, त्याचा जो बेस असतो तो जळतो आणि तिथे कार्बन जनरेट व्हायला मदत होते. त्यामुळे कार्बन जे आपल्याला हेल्थसाठी जे चांगलं नाही ते आपण जर उगाचचं इंटेक केलं तर कदाचित आपल्या हेल्थचे इश्यू होऊ शकतात. त्यामुळे स्टीम केलेला पिझ्झा कधीही चांगला. आपला पिझ्झा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त चीज असं मेल्ट झालेलं आहे. तर आपण आता हा पिझ्झा काढून घेऊया. तर आता हा पिझ्झा मी काढून घेते.
सो अशा रीतीने हा पिझ्झा आपला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही जरा कॅमेरा थोडासा इकडे टर्न करून घेते. सो आपला पिझ्झा छान तयार झालेला आहे. आता ही पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. मध्ये मध्ये थोडासा फोन रिंग होत होता, तर त्याबद्दल क्षमस्व आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि हा पिझ्झा तुम्ही कसा एन्जॉय करणार ते मला नक्की सांगा. आता इथे तुम्ही पाहू शकता छान असं मस्त चीज मेल्ट झालेलं आहे आणि जे पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.